म्हणून आलो आणि खूप छान प्रकारे आमचा लग्नानंतर पहिला Jejuri Darshan पार पडला अशा प्रकारे. तर मित्रांनो, फायनली एवढ्या वर्षानंतर मला, मी एवढे वर्ष येतो, दरवर्षी येतो आषाढी एकादशीला, पण चरण दर्शन कधी घेतलाच नव्हता. आज प्रथमच भगवंतांना स्पर्श करून चरण दर्शन घेतला. गर्दीच एवढी आहे, असं वाटलं दर्शन घेऊन. लग्नानंतर पहिलाच, याच्या अगोदर आली नव्हती ना तू? किती नशीबवान आहेस तू, किती नशीबवान आहेस माहिती आहे का? पंढरपूरला आलीस आणि चरण दर्शन झाला तो पण. हा कस. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी गणेश पाटील आपल्या GP EDIT YouTube चॅनलमध्ये सरसे स्वागत करतो. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही खूप चांगल्या झाले, चांगलेच राहा. GP EDIT YouTube channel नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. तर काहीच आता आम्ही चाललो आहे जेजुरी, पंढरपूर आणि अक्कलकोट येथे. जसं ॲडजस्ट होईल तसं आम्ही जाणार आहोत. पहिला जेजुरी ठिकाणी गेलो आहोत. लग्नानंतर आम्ही प्रथमच चाललो जेजुरी खंडोरायाची भेट घ्यायला. तर चॅनलमध्ये नवीन चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. काय तर चला आजच्या प्रवासाला आपण करूया सुरुवात. इथून आता आपण सापेगावात चाललो. आमची ताई भाऊजी जिथे गाडी आहे तिथे आम्ही बाईक ठेवणार आहोत. चला आजच्या व्लॉगला करूया आपण सुरुवात. बघत राहा, भरपूर दिवसानंतर आपला लॉंग व्हिडिओ येतोय. फायनली आम्ही सापेला पोहोचलोय. एक वाघ बघा, हे दुसरा वाघ. तर गाईच आता आमचा प्रवास सुरू होतोय. इकडे पाठीमागं बघा किती गँग आहे आमची. इकडे ताई आहे, हे दोन भाचे. हे भाच्याच्या डोक्यावर परिणाम झाला वाटतंय, ते झोपणे पुरी झाले त्याची, तो हँग झालाय. काय बोलत नाही तू, काय बोलशील का? बोल ना काहीतरी. हे बाबा बाल एका म्हणजे हँग झालाय. चला काय आता आम्ही डिझेल लागलेले, डिझेल पण जाम टाकलंय, म्हणजे जेजुरी रिटर्न बाहेर. तर मित्रांनो, आजच्या आमच्या जेजुरी आणि पंढरपूरच्या प्रवासाला सुरुवात झाली. कल्याणमध्ये पोहोचता छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत आम्ही जेजुरी पंढरपूरकडे निघालो. आणि जेजुरीकडे जाताना एकविरेच्या आधी लोणावळ्या घाटात खूप रिमझिम पाऊस पडत होता आणि रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं आणि सूर्यदेवाचं कोवळं दर्शन घेत आम्ही जेजुरीकडे रवाना झालो. मित्रांनो, आम्ही थांबलो आता लोणावळा घाटावरती. खूप छान असा व्ह्यू आहे बघा. पाऊस पडून गेला ना, त्याच्यामुळे व्ह्यू एकदम चांगला आहे. आमचं एकविरा दर्शन पण होईल. म्हणजे ताई आमची एकविरा दर्शन करून देते आम्हाला. ती बोलते डायरेक्ट जेजुरी. हा मित्रांनो, फुल जाम आहे ट्रॉफिक. मॅपवर पण दाखवतो बघा, फुल जाम.
मित्रांनो, सासवडच्या बाजूला इथून आता 5 ते 6 किलोमीटर सासवड आहे आणि इथे एक महादेवाचं मंदिर आहे. खूप छान अशी हवा सुटली, मस्त घाट आहे बघा, एक नंबर आहे, खूप छान महादेवाचं मंदिर आहे. आता आतमध्ये दर्शन घेऊ, थोडा रिलॅक्स, नॉनस्टॉप इथपर्यंत पोहोचलो. तर मित्रांनो, 227 किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलो आम्ही इथे. आता जेजुरी इथे पोहोचलोय फायनली. बोला एलकोट एलकोट, जय मल्हार. जेजुरी इथे प्रवेश आतमध्ये केला आम्ही आणि सिस्टम बघा, प्रवेश करायचे पण 60 रुपये. काय निंजा टेक्निक लावली. आणि आता पार्किंग तिथे आतमध्ये गेला, पार्किंगचे पैसे वेगळे. भारी काम आहे, धंदा भारी आहे. गाई 227 किलोमीटरचा प्रवास करून सुखरूप पोहोचलो आम्ही जेजुरी गडाच्या खाली. नवीन जेजुरीच्या गडाच्या खाली गाडी इकडे गेले पार्किंग फायनली. आता थोडा फ्रेश होतो, उसाचा रस वगैरे पितो. त्याला उपास पण आहे ना माझ्या पाच्याला. त्याला सेकंड टाइम आलो, तू फर्स्ट टाइम आला का? मी सेकंड टाइम आलो गाईस. मला वाटतं 2022ला आलो होतो देव बनवायला नवीन आमचे पाटील फुलं ते. तर आता पोहोचलो आम्ही सुखरूप, आमचा आनंदी प्रवास झाला. चला आता फ्रेश होऊ आणि जाऊ गडावरती. मस्त जरा गरम झालो यार, थंड होतो उसा रस पिऊन. इकडे सर्वजण उसा रस पितात. बघ समीक्षा गडाच्या पायथ्याशी आहोत आम्ही, जेजुरी गडाच्या पायथ्याशी. आणि इथे नंदी आहे, नंदीचं पाय सर्वप्रथम दर्शन घेणार आहोत. देवाला वाहण्यासाठी घेतलाय भंडारा आणि खोबरा. मित्रांनो, लग्न पहिलाच झालं, नवीन लग्न झालं आणि एक वर्षानंतर आम्ही जेजुरी गडाला दर्शन घ्यायला आलोय. तर 5 पायऱ्या चढवायच्या असतात, बघूया माझी बायको किती आनंदी आहे. कसं पहिले नंदीचं दर्शन घेऊ आम्ही. मित्रांनो, आता आम्ही नंदीजवळ दर्शन घेतलाय. आता मुख्य दारातून प्रवेश करतो. इथे खूप गर्दी आहे, आज शनिवार आहे ना. बोल एलकोट एलकोट. चला, नवीन लग्नाचे पहिलाच गडावर आलो दर्शन घ्यायला. 5 पायऱ्या बायकोला उचलून आता खंडोबा रायाच्या दर्शनाला चाललोय आम्ही. क्राऊड तर फुल आहे, full crowd. Sunday, Saturday Sunday full crowd असतो जेजुरी एकवीरेला. चला आता दर्शनाच्या रांगेमध्ये राहू आपण.
मित्रांनो, पोहोचलोय फायनली जेजुरी गडावरती. खूप गर्दी आहे ना. आणि लग्नानंतरचं पहिला जेजुरीचं दर्शन घेतोय आता आम्ही. रांगेमध्ये तर लागलंय. बोला येलकोट येलकोट जय मल्हार सदानंदाचा येलकोट.
कट.
फायनल काय आम्ही आलो रांगेमध्ये. खूप गर्दी आहे. रांगेला तर लागले, कधी दर्शन होतं काय माहिती आता. एवढा लांबचा एक तर प्रवास करून आले आमची वैजयंतीताई असते दुसरी. मित्रांनो, 1-1.5 तास झाला आम्ही लाईन मध्ये लागलोय. फुल क्राऊड आहे, फुल म्हणजे फुल गर्दी आहे. बघा इकडे पाठीमागे पण. <laughs> क्रियाज क्रियाज, परत एकदा, परत एकदा, एकदा परत मम्मीचे.
नको इथं भेट.
मित्रांनो, फायनल दर्शन झाला. खूप गर्दी आहे, खूप एवढी गर्दी आहे. शनिवार आहे म्हणून वाटतं एवढी गर्दी आहे. एकदम छान दर्शन झालं. एवढा लाईन राहिलो, एवढा लांबून आलो आणि खूप छान प्रकारे आमचा लग्नानंतर पहिला Jejuri Darshan पार पडला अशा प्रकारे. तर मित्रांनो, खूप छान असं दर्शन झाला, खूप मजा आली, शूट पण खूप केला. आता निघतो आम्ही, पंढरपूरला रवाना होतोय. तर दर्शन खूप छान, गर्दी खूप आहे, जास्त गर्दी आहे. शनिवार रविवारी नक्की येऊच नका तुम्ही दर्शनाला, व्यवस्थित दर्शन नाही घ्यायला भेटत. तर चला पुन्हा एकदा येलकोट येलकोट जय मल्हार सदानंदाचा येलकोट. काही दर्शन घेऊन आल्यानंतर आता आम्ही जेवायला बसलोय. तिकडे पण जेवायला बसलोय. यानंतर समीक्षा पाटील आज बिर्याणी खाणार.
तर चला मित्रांनो, जेजुरी खूप छान असं दर्शन झालं आमचं. आम्ही आता फायनल निघलोय पंढरपूरला. पंढरपूर इथून 163 किलोमीटर आहे आणि 2.75 तासाची रनिंग आहे. तर आम्ही आता आज कुठल्या झाडाखाली थांबतो. पहिला उपवास आहे आमच्या ताईला. कुठल्या शेंगा इथे? भुईमुगाच्या का? भुईमुगा शेंगा खायच्या वालाच्या.
वालाच्या.
वालाच्या वासने आणले, कोणत्या वासने आणले म्हणजे वालाच्या हेड आहे आम्हाला.
आता तू जातो खाली.
चला मित्रांनो, आता थेट इथून पंढरपूर गाठूया. परत पुढच्या महिन्यात देखील पंढरपूरला यायचं आहे आम्हाला इस्कॉनच्या टीम सोबत.
पैसा आहे भरपूर.
पैसा नाही, पैसा असता तर कुठे कुठे गेलो असतो, दुबईला थांबलो असतो. तर गाई मस्त आहे, या झाडाच्या सावलीखाली बसतोय आता आम्ही आणि भुईमुगाच्या शेंगा खातोय. मिस्टर कियान, A1 क्वालिटीचा कियान आहे आणि B1 क्वालिटीचा गीत आहे. तर मित्रांनो, 163 किलोमीटरचा प्रवास करून पोहोचलोय पंढरपूर येथे. आता रूम शोधतोय, बघूया रूम कमी कमी पैशात भेटते का तेच बघतोय. फुल क्राऊड आहे बघा ना. आता आषाढी एकादशी सुद्धा येते, परत आम्ही येणारच आहोत. आमचा कॅम्प असतो मेडिकल कॅम्प, तेव्हा येणारच आहोत. तर गाडी पार्किंगला लावली, बघूया आता रूम भेटते का. तर गाईज आता जस्ट फ्रेश झालो, खूप थकलो होतो कारण जेजुरीवरून 163 किलोमीटरवर पंढरपूर आहे. जस्ट फ्रेश झालो, आता चाललो आम्ही जेवण करायला. आजचा व्लॉग करू इथेच एंड. जेवल्यानंतर गेलो असतो आता दर्शनाला, पण मंदिर 10 वाजता बंद होतं. आता रात्रीचे 9 वाजले, आता जाऊ नाही शकत. आता जस्ट फ्रेश झाले. तर काही उद्याचा व्लॉग सुद्धा पंढरपूर ते अक्कलकोट बघूया कसा ॲडजस्ट होतो तसा. चला जाऊया आता आपण जेवायला. तर मित्रांनो, आता आम्ही जेवतो, हॉटेलवरती बसलोय, प्युअर व्हेज जेवून घेतो. झोप पण आले आता जाम फुल फुल झोप आली आणि हॉटेलमध्ये गर्दी पण फुल आहे. तर गाईस आता जे जेवून आलो हॉटेलवरून आणि व्लॉग मी एंड नाही करत कारण उद्या आमचा अक्कलकोटचा प्लॅन कॅन्सल झाला आहे. पंढरपूरचा विठुरायाचं दर्शन घेऊ आम्ही थेट घरी निघणार आहोत कारण थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून. तर गाईज चला झोपतो आता, तुम्ही सुद्धा झोपा. Good night. तर शुभ सकाळ मित्रांनो, पंढरपूर धाम की जय. तर मित्रांनो चला, आज रविवार आहे आणि सकाळचे वाजले आता 8. आता जस्ट फ्रेश झालो, आम्ही चाललोय आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन घ्यायला. तर खरंच आज माझ्या आईचा वाढदिवस देखील आहे आणि आई माझी या जगात नाही आहे. तर मी आईला माझ्या आठवण करून स्मरण करून माझ्या आईला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि आईला माझ्या भगवंता चरणी जागा मिळते हेच पुन्हा एकदा माझ्या आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनाला चाललो. तर चला निघूया आता. तर मित्रांनो आता चाललो आम्ही दर्शनाला. मस्त टिल्लक लावलेत बघा पंढरपूरचे. चला आता बघूया रांग कुठून आहे इकडून. बघतोय आम्ही आता दर्शनाची रांग कुठून आहे. गर्दी दिसते फुल. मित्रांनो मंदिर इथे आहे. आता आम्ही रांगेला लागतो, रांग तिकडून आहे दर्शनाला. गर्दीच फुल आहे, 4 ते 5 तास लागतील दर्शनाला.
गर्दी बघा किती आहे. तर मित्रांनो, आता जस्ट आम्हाला 2:30 वाजता दर्शन झालं. 10 वाजता आम्ही लाईनला लागलो होतो. एवढी रांग ना, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. शनिवार रविवार आहे. आणि इथे गाडी पार्किंगला आहे आमची, मोबाईल सगळे आमचे जमा होते लॉकरमध्ये. मग आता जातोय आम्ही पूर्ण मंदिराकडे, जरा फोटो काढायचे आहे आम्हाला. चला जाऊया तिकडे वाघी. तर मित्रांनो, फायनली एवढ्या वर्षानंतर मला, मी एवढे वर्ष येतो, दरवर्षी येतो आषाढी एकादशीला, पण चरण दर्शन कधी घेतलाच नव्हता. आज प्रथमच भगवंतांना स्पर्श करून चरण दर्शन घेतला. गर्दीच एवढी आहे का आम्हाला कंप्लीट मला वाटतं 10 वाजता आम्ही लाईनला लागलो होतो रांगेमध्ये, तर पावणे नाही 2:30 वाजता दर्शन झालं आम्हाला. एवढ्या म्हणजे 4.5 तासामधून दर्शन झालं. आता घेतो आम्ही देशपांडे पेढे आणि मग लगेच घरी निघणार आहोत. कसं वाटलं दर्शन घेऊन? लग्नानंतर पहिलाच याच्या अगोदर आली नव्हती ना तू? किती नशीबवान आहेस तू, किती नशीबवान आहेस माहिती आहे का, पंढरपूरला आलीस आणि चरण दर्शन झाला तो पण. हा, कसा वाटतो तुला? मस्त वाटतो का? बोल मग, पंढरपूर धाम की. तर मित्रांनो, झाला आम्ही आता फायनल निघलोय पंढरपूरवरून घरी.
म्हणजे जी तुळजापूरला जातात ना ते त्या बांगड्या घालून येतात.
आता 358 किलोमीटरचा प्रवास आहे कल्याण, पंढरपूर टू कल्याण.
लाटवा
आता निघालोय आम्ही घरी. खूप छान असा दर्शन झाला आम्हाला विठोबा रायाचा. काय आता बघूया कुठे हॉटेल आणि जेवण करून घेऊया. पोरा भुकले निघरे, पोरा भुकले. मित्रांनो, आम्ही आले ताईची कृपा म्हणून आम्हाला एवढं देवदर्शन झालं. आता इथं पोट दर्शन करून घेतो आम्ही. श्री लक्ष्मी हॉटेलमध्ये आता बसतोय. त्याला जाऊया जेवायला. गीत शास्त्री. चला गाईस, फुल मेनू मागवलेले आहे तिकडे. परत रात्री आपल्याला जेवायचं आहे, टेन्शन नको आहे, खाऊन घे पहिला. ओके मध्ये काम. तर मित्रांनो, आम्ही आता पुण्या एक्सप्रेसला आहोत. पाऊस पण पडतो चिमचिम ना, फुल ट्रॉफिक जाम झाले फुल. मित्रांनो, हवेच्याकडे एक मॉल आहे, मॉलचं नाव पण नाही मला माहीत. आता इथे कॉफी पितो जरा, झोप आली आम्हाला. अजून 1.5 तासाचा प्रवास बाकी आहे आमचा. खूप छान मॉल आहे बघा. इकडे मॅच पण बघतोय, मुंबईची मॅच. कोण पोहोचणार फायनलला? Out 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 out, गेला षटकार. शिट. आईज रात्रीचा 1 वाजलाय आणि इथे मस्त कॉफीचा आनंद घेतो. मॉल पण भारी आहे. कुठला मॉल आहे भाऊजी? नाव पण नाही बघला आपण. चला झोप उडू दे एकदाची. मित्रांनो, या मॉलमध्ये काश्मीरी लसूण है. ये क्या करता है भाई?
ब्लड को पतला करता है.
ब्लड को पतला करता है. तो मेरे को ब्लड ही नहीं है, तो मैं एक आदमी ही पतला हूँ. शरीरात रगत नाही राहिला, आटलाय साप. थांब, लसूण खाऊन जरा पातळ होईल. मॉलमधून भरपूर काय घेतलंय आम्ही. लसूण, काश्मीर लसूण, इकडे अक्रोड, ओजी ब्रँड आहे जरा फुल स्टॉक.
गाईस, आताच आम्ही जस्ट घरी पोहोचलो. खूप छान असा प्रवास झाला, पण उशीर आलो. वाजले बघा गाड्याला मध्ये 3 वाजता फायनल घरी पोहोचलोय. इकडे गाडी आणली चार्जिंगवाली, आता टेन्शनच राहणार नाही. फिरायला झाला आम्हाला.
चार्जिंग वाली नाही झाली.
मग कसली रिमोटवरची का?
हा हा, ही बघ.
तर मित्रांनो, खूप छान असं दर्शन झालं आम्हाला दोन्ही ठिकाणी, जेजुरीपूर आणि पंढरपूर. अक्कलकोट आमचा कॅन्सल झाला, कारण एवढा उशीर झाला, सकाळी कामावर जायचं आहे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि GP YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बघत राहा माझे जुने व्हिडिओ, खूप एन्जॉय करा. असाच एक व्हिडिओ घेऊन येऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माते की जय.